Rahaupdatenews.
Chalisgaon नगरपालिका निवडणुकीत इच्छुकांची पसंती भाजपाकडे. 200हून अधिक उमेदवारांनी दिल्या मुलाखती. आमदार मंगेशदादांच्या नेतृत्वावर चाळीसगावकरांचा विश्वास अधिक दृढ. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षातर्फे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती 1 नोव्हेंबर रोजी आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडल्या. या मुलाखतींना शहरातील कार्यकर्ते आणि इच्छुकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून तब्बल 200हून अधिक इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीमध्ये सहभाग नोंदवला. संपूर्ण जिल्ह्यात निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याआधीच आमदार मंगेश चव्हाण यांनी पुढाकार घेत चाळीसगावमध्ये उमेदवारी निवड प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे भाजपकडून निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून शहरातील विविध प्रभागांमधील कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षणीयरित्या वाढलाय. यावेळी आमदार मंगेश चव्हाण म्हणाले, चाळीसगावकरांच्या आशीर्वादाने आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या साथीनेच आम्ही ही नगरपालिका निवडणूक लढवू. केलेल्या विकास कामांच्या बळावर आणि जनतेच्या विश्वासावर आम्ही नगरपालिकेत बहुमत मिळवू. चाळीसगावला उत्तर महाराष्ट्रातील क्रमांक 1चे शहर बनवणे हेच आमचं ध्येय असून विकास हाच आमचा अजेंडा राहील. गेल्या काही वर्षात शहराच्या विकासाचा वेग लक्षणीयरित्या वाढल्याने नागरिक आणि कार्यकर्त्यांनी नमूद केले. शहरात निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा, रस्ते विकास, पाणीपुरवठा आणि स्वच्छतेच्या क्षेत्रातील झालेली प्रगती यामुळे नागरिकांमध्ये भाजपबद्दल विश्वास दृढ झाल्याचं दिसून आलं, अनेक इच्छुकांनी व्यक्त केले. पक्षाने संधी दिली तर तिचं सोनं करू आणि जर संधी नाकारली तरीही आम्ही दिलेल्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आमदार मंगेशदादांच्या नेतृत्वाखाली चाळीसगावच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करू. या मुलाखतीमुळे भाजपने नगरपालिकेतील निवडणुकीसाठी जोरदार तयारीचा संदेश दिलाय. विकासाच्या बळावरच सत्ता मिळवणार या आमदार मंगेश चव्हाण यांच्या भूमिकेने कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला असून चाळीसगावमधील राजकीय समीकरणांना आता नवी दिशा मिळण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.